असं जर असलं तर आपल्याला katori कुठेही कमी जास्त पडत नाही. अगदी थोडंसंच कापड कट करावं लागतं. टक्स नेहमी फोल्ड करून घ्यायचा, फोल्ड करायचं लक्ष ही सरळ रेषेमध्ये येतं आणि हे इथं कमी जास्त होत नाही. नक्की ही ट्रिक वापरून बघा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते khushi fashion point. मागील व्हिडिओमध्ये आपण ह्या ब्लाऊजची कटिंग बघितलेली आहे आणि आज आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई बघणार आहोत. पाठीमागच्या बाजूला बोटनेक आणि पुढील बाजूला katori. तर अशा वेळेला ब्लाऊजची शिलाई कशी करायची की जेणेकरून अगदी फिनिशिंगमध्ये आपलं काम आलं पाहिजे आणि ब्लाऊजही फिटिंगला छान बसला पाहिजे, कारण जेवढी कटिंग महत्त्वाची असते तेवढीच शिलाईसुद्धा महत्त्वाची असते. आणि इथं बघू शकतात खूप छान असा हा ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे. परफेक्ट अशी त्याची फिटिंग आणि फिनिशिंगही आलेली आहे. पुढच्या बाजूला सुद्धा अंगाला असा हा चिपकून बसलेला आहे किंवा आर्महोलच्या खाली कुठे चून किंवा गुडी वगैरे काहीच नाही. खूप छान अशी ही फिटिंग आलेली आहे. तुम्ही सुद्धा या सर्व टिप्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, आपल्याकडे katori, प्रिन्सेस, फोरटक्स, बोटनेक सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं बाजूला तुम्हाला दिसत अस असे पेपर पॅटर्न तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. मागील व्हिडिओमध्ये या ब्लाऊजची आपण कटिंग बघितलेली आहे आणि आज याची आपण शिलाई बघणार आहोत. इथं अशा ह्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे कमरेची पट्टी, गळ्याची पट्टी आणि आय हुकच्या पट्ट्या, आणि त्यांना पिन लावून घेतले म्हणजे ते आपल्याकडून हरवत नाही. याआधी मी खूप साऱ्या व्हिडिओंमध्येही सांगितलेलं आहे. खालच्या बाजूला ब्लाऊज पीस आणि वरच्या बाजूने अस्तर अशा पद्धतीने ठेवून समोरासमोर ठेवून ते शिलाई करून ते कटिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे एक्स्ट्राचं कापड आपण नेहमी कट करतो तसं हा पाठीमागचा भाग याची शिलाई झालेली आहे आणि आता आपण हे कट करून घेऊया. हे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलं. त्यानंतर टक्सचं मार्किंग करून घेतलं. बघा, टक्स शिलाई करण्याच्या आधी तो कसा व्यवस्थित असा उचलायचा म्हणजे जेणेकरून मागच्या बाजूनेही आपल्याला कापड सुटायला नको. किंवा मी याआधी एक ट्रिक सांगितलेली आहे, आधी शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर टक्स घ्यायचा, तसं केलं तरीसुद्धा चालतं. दोनही टक्सची आपली शिलाई झालेली आहे. त्यानंतर कटोरीचा आपण टक्सचं मार्किंग शिलाईच्या वेळेला सॉरी कटिंगच्या वेळेला केलंच होतं, तर अशा पद्धतीने ते दुसऱ्या बाजूला आपण मार्क करून घेऊया आणि असं हे डार्क करून घेतलं. त्यानंतर katori आणि साईड पार्ट असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आणि बघा हे शिलाई करायच्या आधी एकदा चेक करायचं की katori ही साईड पार्टपेक्षा जास्त आहे का.
तर ती एक्स्ट्राच असली पाहिजे. त्यामुळे काय होतं की katori शिवल्यानंतर आपल्याला कुठेही कमी जास्त होत नाही. आणि शिलाई करताना बघा पुढचा कोपरा थोडासा पुढच्या बाजूला ठेवून आपण शिलाई करत असतो, त्यामुळे काय होतं गॅप तयार होत नाही. दुसऱ्या बाजूची katori आणि साईड पार्ट शिलाई करताना खालच्या बाजूने शिलाईला सुरुवात करायची आणि पहिल्यांदा आपण काय केलं वरच्या बाजूने शिलाईला सुरुवात केली. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही katori साईड पार्ट शिलाई करून झाले, त्यांना डबल शिलाई दिली. त्यानंतर आपण टक्सचं मार्किंग केलेलं होतं ना, अगदी त्यावरूनच शिलाई करायची आहे. आणि आता ही टक्सची शिलाईसुद्धा झाली. इथं थोडासा कापड जास्त वाटला तर तो मी कट करून घेतला. मी नेहमीच म्हणत असते बघा नजरेने ब्लाऊज शिवायचा, तोच हा नजरेने ब्लाऊज शिवणे. त्यानंतर खाली योगपट्टी जोडताना हा जो टक्स आहे आपला कटोरीचा तो आतमध्ये शिलाई व्हायला नको म्हणून मी तो फोल्ड करून घेतला आणि जी कटोरीची शिलाई आहे ती बरोबर पुढच्या बाजूला आली पाहिजे. तर बघा इथंही थोडंसं कापड एक्स्ट्रा दिसलं असं हे कट करून घ्यायचं आहे. तुमचंही येत असेल तर टेन्शन घ्यायचं नाही, असं थोडंसं कमी जास्त होतच असतं. दोन इंच रुंदीची पट्टी घेतली, ती पुढच्या बाजूने फोल्ड करून घेतली आणि आपण हुकाची पट्टी ही वरच्या बाजूने लावत असतो, त्यामुळे ती काय होते आतल्या बाजूला जाते. ती शिलाई झाल्यानंतर नखाने थोडासा दाब देऊन आपल्याला इथं एक दाब शिलाई देऊन द्यायची आहे. आतील कापड असं बाहेरील कापड आतील बाजूला असं फोल्ड करून वरच्या बाजूने सुद्धा एक प्रेस शिलाई आपण देणार आहोत. बघा इथं मी हात शिलाई करणार आहे आणि आता हे आपण कट करून घेऊया अशा पद्धतीने. आपला हे दुसऱ्या बाजूचा आता आपण काय करूया, आईची पट्टी जोडून घेऊया. त्यासाठी अडीच इंच रुंदीची पट्टी घेतली, म्हणजे अस्तराची घेतली. त्यानंतर त्यावर का ब्लाऊज पीसचं कापड जोडलं आणि बघा आईची पट्टी आपण ही आतील बाजूने जोडत असतो, त्यामुळे ती काय होते बाहेरच्या बाजूला येते. आय पट्टी ही वाढीव असते. बघा अशा पद्धतीने फोल्ड खालच्या बाजूने ही फोल्ड करून आता आपण इथं काय करणार आहोत, शिलाई घेणार आहोत. तर बघा ही शिलाई वरच्या बाजूने न घेता मी खालच्या बाजूने शिलाईला सुरुवात केली. असं का केलं मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतर बघा हा एक फोल्ड आणि दुसरा फोल्ड केला की आपली शिलाई होते. पण त्याआधी काय करायचं आहे, व्यवस्थित हा एकच फोल्ड द्यायचा आणि त्यानंतर खालच्या बाजूनेही व्यवस्थित कापड कुठेही जास्त व्हायला नको, बरोबर ॲडजस्ट करत काठाने एक शिलाई द्यायची. आतली एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं. आणि आता बघा हे असं फोल्ड करत असतो बरोबर, आणि इथं एक शिलाई देतो. पण आपण काय करायचं, हे फोल्ड केल्यानंतर खालच्या बाजूने आडवी शिलाई पहिले देणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं, ही जी आईची पट्टी आहे ना ही खालच्या बाजूला लटकत नाही, म्हणजे ती शि शिलाई आपली एका रेषेत येत असते. आणि बघा ही जी सरळ शिलाई आहे ना ती सुद्धा मी काय करणार आहे, खालच्याच बाजूने शिलाईला सुरुवात करणार आहे. असं केल्यामुळे आपली ही जी आईची पट्टी आहे ना ही खालच्या बाजूला लोंबत नाही. बऱ्याच वेळेला इथं बऱ्याच जणांची कमी जास्त असते किंवा खालीवरती असते, तर तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करून बघा, अगदी फिनिशिंगमध्ये छान तुमची पट्टी येईल. इथं हे चेक करून घ्यायचं. आय आणि हुकच्या पट्ट्या बघा खूप छान आपल्याबरोबर परफेक्ट शिलाई झालेल्या आहेत आणि तो योगपट्टीचा शेपही मस्त आलेला होता. त्यानंतर पाठीमागच्या बाजू बाजूला आपण काय कमरेची पट्टी जोडणार आहोत. दोन इंच रुंदीची पट्टी घेतली, तिला पुढच्या बाजूने फोल्ड केलं आणि बघा इथं शिलाई करत असताना दोनही टक्स हे बाहेरच्या बाजूला आले पाहिजे, हे एवढं मात्र शिलाई करताना चेकच करून घ्यायचं. त्यानंतर बघा हे इथं आपण दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देत असताना सुद्धा इथं कापडाची गुढी तयार होते. मी कसं अंगठ्याच्या साहाय्याने कापड पुढे केलं तसंच तुम्ही सुद्धा करायचं. ही सुद्धा शिलाई संबंधीची ट्रिक आहे. त्यानंतर बघा मागच्या बाजूला आपण आता इथं हातशिलाई करतो, पण ही हातशिलाईची टीप कच्ची शिलाई आपण काठाला न देता मध्यभागी द्यायची, कारण हातशिलाई करताना आपल्याला ते उसवायला सोपं जातं. ही सुद्धा शिलाई संबंधीची ट्रिक आहे. त्यानंतर आता आपला झाला आहे चेकिंग टाईम. शोल्डरला शोल्डर बरोबर मॅच केलं आणि बघा हा जो मागील भाग आहे ना त्यावर पुढील भाग अशा पद्धतीने ठेवून आपण चेक करून घ्यायचं कोणत्या बाजूला एक्स्ट्रा कापड आलं का. बघा इथं कमरेच्या बाजूला माझं थोडंसं एक्स्ट्रा कापड आलं, मी ते कट करून घेतलं. त्यानंतर बघा हा दुसरा पार्टही आपण ठेवायचा. ही जी आयची पट्टी आहे ही वाढीव आहे, त्यामुळे ती पुढच्या बाजूला घेतली, बरोबर अशा पद्धतीने ती घेऊन त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण चेक करून घेतलं तर एवढंच कापड जास्त आलं, ते सुद्धा कट करून घेतलं. त्यानंतर बघा हे इथं मी चेक केलं तर बरोबर तीनही पार्ट व्यवस्थित आहेत. त्यानंतर शोल्डरची शिलाई करून घेऊया. बघा अशा पद्धतीने इथं जो आपण तिरकस उतार दिलेला होता सेम त्याच पद्धतीने आपली शिलाई आली पाहिजे. हवं तर असं मार्किंग करून घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे नवीन शिकणारे आहेत त्यांनी मार्किंग करा, ज्यांना प्रॅक्टिस आहे त्यांनी डायरेक्ट शिलाई केली तरीसुद्धा चालते. त्यानंतर आता आपण गळ्याची पट्टी जोडणार आहोत. मागच्या बाजूला आपला बोटनेक आहे तरीसुद्धा मी कॅनव्हास वगैरे न वापरता अगदी सिंपल पद्धतीने गळ्याची पट्टी जोडणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने इथं शिलाई सांगितलेली आहे. इथं ही तिरकस पट्ट्या कट करून त्या शिलाई करून घेतल्या, म्हणजे जोडून घेतल्या. त्यानंतर पुढच्या बाजूला अर्धा इंच एवढं कापड एक्स्ट्रा ठेवलं आणि इथं आपण ही शिलाई करून घेत आहोत. ही शिलाई करत असताना आतील शिलाई बरोबर पुढच्या बाजूला किंवा हे जी शोल्डर आहे शोल्डरची शिलाई ही बरोबर मागच्याच बाजूला आली पाहिजे, हे एकदा चेकच करून घ्यायचं. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा शोल्डरची पट्टी ही मागच्याच बाजूला आहे का ते चेक करून घ्यायचं आणि ती नसेल तर मागच्या बाजूला घेऊन घ्यायची आणि त्यानंतर शिलाई करायची. इथे बघा मागच्या बाजूला बोटनेक आहे, त्यामुळे आपल्याला दीड इंचावर कुठेही कापड वगैरे असं खेचायचं नाही, बरोबर. अगदी सिंपल पद्धतीने कुठेही न खेचता अशी ही शिलाई करून घ्यायची. सर्व शिलाईमधील अंतर हे सेम आलं पाहिजे. त्यानंतर असे हे कट्स लावायचे, त्यामुळे काय होतं आपली फिनिशिंगमध्ये शिलाई येते. आणि बघा हे कापड आतील बाजूला असं फोल्ड करायचं की त्यामुळे आतली शिलाई ही हाईड झाली पाहिजे, म्हणजे ती कुठेही दिसायला नको. नखाच्या किंवा बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित दाब देत अगदी फिनिशिंगमध्ये आपल्याला गळ्याची पट्टी शिलाई करून घ्यायची आहे. अगदी हळूहळू शिलाई करायची गळ्याची पट्टी, त्यामुळे खूप छान फिनिशिंग येते. पुढच्या बाजूला जे अर्धा इंच कापड सोडलं होतं ना ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथं सुद्धा आपल्याला शिलाई देऊन द्यायची आहे. इथं लॉक शिलाई दिली, आतील कापड जेवढं एक्स्ट्रा आलेलं होतं ते मी आता कट करून घेतलेलं आहे. हे कट करत असताना काळजी घ्यायची की कुठेही आपला blouse कट व्हायला नको. त्यानंतर मी इथं बघा ह्या पट्टीला हात शिलाई करत असते, तर त्याआधी मी इथं इस्त्री करून घेतली, म्हणजे छान अशी फिनिशिंग येते. म्हणजे blouse शिल शिलाई करताना इस्त्री करत गेलं ना तर ब्लाऊजच्या शिलाईमध्येही खूप छान फिनिशिंग येत असते. बाही जोडण्याच्या आधी चेक करून घ्यायचं की मागील आणि पुढील भाग बरोबर आहे का. माझे इथं बरोबर आहेत, तुमचे जर कमी जास्त झाले तर थोडंसं कट करून घेतलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर बघा बरोबर खोल शेप हा पुढच्याच बाजूला घेतला आणि इथं बाहीची शिलाई करून घ्यायची आहे. बाही शिलाई करताना सुद्धा आपल्याला कुठेही कापड खेचायचं नाही. बघा अगदी परफेक्ट अशी आपली बाही आलेली आहे, कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही. दुसऱ्या बाजूच्या बाहीची शिलाई करताना मागील बाजूने सुरुवात करायची. ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आणि बाहीचा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवून तो आपण आता शिलाई करून घेऊया. इथे सुद्धा आपल्याला कुठेही कापड खेचायचं नाही आणि तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी बाही आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. बरेच जण आहे ना बाही जोडताना खेचून घेतात, त्यामुळे ती कमी जास्त होत असते. आता बघा आपण फिटिंग करून घेऊया. लॉक सिस्टमची फिटिंग आपण करणार आहोत म्हणून प्रथम आपण बाहेरील बाजूने एक शिलाई देऊन देणार आहोत. अगदी काठाने ही शिलाई द्यायची. त्यानंतर हे एक्स्ट्राचं कापड कट करून हे आतील बाजूने पुन्हा एकदा आपण एक शिलाई देणार आहोत. हे बघा आता मी इथं एक शिलाई देऊन देते. ती शिलाई अगदी काठाने द्यायची असते आपल्याला. तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते बघा. त्यानंतर काय करायचं आहे, कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराच्या निम्मी जे काही आपलं मार्किंग सॉरी मापे होते त्याचं हे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि इथं ही फिटिंगची शिलाई देऊन दिली. अशाच आपल्याला इथं फिटिंगच्या तीन शिलाई द्यायच्या आहेत. म्हणजे याच्याच बाजूने पुन्हा थोड्याशा अंतरावर इथं ही दुसरी शिलाई दिली आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण इथं अशी ही तिसरी शिलाई देऊन देणार आहोत. तुम्हाला इथं मी जवळून दाखवते, इथं तुम्ही बघू शकता किती छान अशी फिनिशिंगमध्ये ही आपली शिलाई आलेली आहे. आणि बाहेरील बाजूची ही फिनिशिंग बघा, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा मी फिटिंगची मार्किंग करून शिलाई करून घेतली. आर्महोलच्या तेथील शिलाईसुद्धा अगदी परफेक्ट अशी मॅच झालेली आहे. इथं आपले आई बनवायचे बाकी आहेत, तर काय करायचं, असं हे मार्किंग करून घ्यायचं. मी बोटाच्या साहाय्याने मार्किंग करते, म्हणजे मला तशी सवय आहे म्हणून, की तुम्ही टेपच्या साहाय्याने मोजून व्यवस्थित मार्किंग केलं तरीसुद्धा चालेल. मी इथं सहा हुक म्हणजे आयचं मार्किंग केलेलं आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला सहा हुक लावता येतील. इथं तुम बरेच जण काय करताना पाचच हुक लावतात, त्यामुळे गॅप तयार होतो. तुम्हाला जर का छान परफेक्ट अशी फिटिंग आणि फिनिशिंग पाहिजे असेल तर पुढच्या बाजूला एक एक इंचावर आपण हुकचं मार्किंग करायचं. म्हणजे जर ही पाच इंचाची पट्टी असेल तर पाच हुक लावा, सहा इंचाची असेल तर सहा हुक लावा. त्यामुळे ना ब्लाऊज खूप छान परफेक्ट बसतो आणि कुठेही आपल्याला पुढच्या बाजूला गॅप तयार होत नाही. ही शिलाई संबंधीची खास ट्रिक आहे, तुम्ही सुद्धा वापरून बघा. बघा किती छान असा हा ब्लाऊज पूर्णपणे फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. इथे मागील बाजूला तुम्हाला काही डिझाईन घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.